सोलापुरातील हिप्परगा तलाव ओव्हरफ्लो झाल्याने परिसरामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे.
सोलापुरातील हिप्परगा तलाव हा ओव्हरफ्लो झाल्यानं या परिसरात पूरजन्य परिस्थिती पाहण्यास मिळत आहे. सोलापुरातील ब्रिटिशकालीन हिप्परगा तलाव आता ओसंडून व्हायला सुरुवात झाली आहे. हा तलाव पूर्ण क्षमतेने भरल्यानं परिसरात पूरजन्य परिस्थिती उद्भवली आहे. तलाव परिसरातील पूरजन्य परिस्थितीचा खास आपल्या प्रेक्षकांसाठी ड्रोन पायलट नागेश राशीनकर यांनी हा आढावा घेतलाय. दरम्यान पावसाचा जोर आणखीन वाढला तर तलावाची पाणी पातळी आणखीन वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे.